लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आबा राहुलला विचारतात, काय रे तुझी बायको कुठे आहे? तेव्हा मात्र तो म्हणतो, माहीत नाही, मी आलो तेव्हा रूममध्ये नव्हते. इतक्यात मात्र अद्वैतसाठी दूध बनवण्यासाठी कला जाते तर तिथे तिला सरोज अडवते. तेवढ्यात मात्र आता नैना येते आणि आबा विचारतात तेव्हा ती म्हणते की काही नाही आबा, माझ्या टॅबलेट संपल्या होत्या ना, त्या आणायला गेले होते. इथे माझ्या नवऱ्याचंच माझ्याकडे लक्ष नाही म्हटल्यावर बाकीच्यांकडनं काय अपेक्षा करायची. तेव्हा मात्र राहुल मनातल्या मनात म्हणतो, काय बाई आहे ही, हिने पार नुसता वैताग आणलाय मला. इकडे नुसतं आता ती दूध बनवते आणि त्यामध्ये तिने जी पावडर आणलेली असती बाहेरनं ती त्यामध्ये मिक्स करते. परंतु तिला फोन येतो म्हणून ती तिथून निघून जाते आणि ती पावडर मात्र पावडर टाकलेलं दूध मात्र अद्वैत पितो आणि त्याला खूपच त्रास होत असतो. त्यामुळे तो कलाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो, पण कलाला मात्र काही कळत नाही म्हणून ती विचारते, तू नक्की काय प्यायला आहेस? तेव्हा तो सांगतो, अंजूने दिलं ना ते पेलोय मी दूध, आणि तू काय तिला तिच्यासारखं तुझ्यासारखं नको शिकवू लेक्चर वगैरे द्यायला. तर तेव्हा मात्र त्याला त्याचा तोल सांभाळत नाही आणि दोघंही बेडवर पडतात. इकडे मात्र कला म्हणत असते, सोड मला अद्वैत. त्यानंतर तो म्हणतो, मला काही होत नाहीये, मी ठीक आहे, असं म्हणून ती त्याला झोपवण्याचा प्रयत्न करते आणि तो झोपी पण जातो. पण त्या नादात मात्र तिचं मंगळसूत्र वाढतं आणि मंगळसूत्र वाढल्यावर मात्र आता तिला खूपच टेन्शन येते, असं कसं झालं, माझं मंगळसूत्र कसं वाढलं. दुसरीकडे मात्र नैना मोबाईलवर बघत असते आणि इतक्यात ती राहुलला विचारते की राहुल तू सगळं दूध प्यायलास ना? तर तेव्हा मात्र तो म्हणतो, हा ग्लास दिसतोय ना तुला इथं, एक तर पूर्ण जेवण झालेलं असताना मला दूध प्यायला दिला आणि आता अजून पुन्हा पुन्हा तेच प्रश्न विचारते. त्यावरती विचार करू लागते, याला काही कसं होत नाही, दुकानदार तर म्हणाला होता अर्धा तासात याला फरक पडेल, पण आता एक तास होऊन गेला, पण याच्यावर काहीच कसा काही परिणाम झाला नाही, असा विचार ती मनाशी करू लागते. दुसरीकडे दुसऱ्या दिवशी सकाळी रजनी खाली येते आणि कलाला विचारते, खिचडी झाली आहे ना? तेव्हा ती म्हणते, हो खिचडी झाली आहे आणि कॉफी तयार आहे, मी तुम्ही धरता तसाच उपास धरण्याचा प्रयत्न करेल. इकडे मात्र आबा म्हणतात की तू उपास करायचा नाही आणि व्रतही करायचं नाही, तुझ्या सासूने तर तुला काही सांगितलं की नाही, तू आता व्रत वगैरे करायचं नाही आणि तुला हवंच असेल तर तू किचनमध्ये मदत करू शकते. तर तेव्हा मात्र आता नयनाला असं वाटतं की कुठून मी या गोष्टीमध्ये फसले आहे. आणि त्यावर आता आबा रोहिणीला पण बोलतात, तुम्हा सासू सुनांना फक्त नखरे करून इकडं तिकडं फिरायला येतं, जरा घरातली कामं करा आणि जरा तुझ्या सुनेलाही चार गोष्टी शिकव. आता असं बोलल्यावर मात्र रोहिणीला खूपच राग येतो, परंतु ती आबांच्या विरोधात काहीच बोलत नाही. दुसरीकडे आबा सगळ्या लेडीजला बघून म्हणतात की घरच्या लक्ष्मी अशा सजल्या की किती छान दिसतात बरं, किती प्रसन्न वाटतं. त्यानंतर आबा विचारतात, आमची लाडकी सुनबाई कुठे आहे? तेव्हा मात्र रजनी म्हणते, हे काय आली कला. तर आता कला आल्यानंतर मात्र आबा तिच्याकडे बघून हसतात. त्यानंतर आता रजनी म्हणू लागते की कला, हे बघ तुझं पूजेचं ताट आहे, चल आता पूजा करून घेऊया असं म्हटल्यावर मात्र अद्वैत काहीच बोलत नसतो आणि त्यावर आता कला होकार देते आणि खाली वाकते पूजेचं ताट घेण्यासाठी. तेवढ्यात मात्र तिच्या गळ्याकडे रजनीचं लक्ष जातं आणि ती म्हणते, काय गं तुझं मंगळसूत्र कुठे आहे? तर तेव्हा पुढील भागात आपण बघणार आहोत की कला त्यांना सांगू लागते की माझं मंगळसूत्र वाढलं. तर त्यावर आबा अद्वैतला सांगतात की जा अद्वैत, कलासाठी नवीन मंगळसूत्र घेऊन ये. तर तेव्हा मात्र आबांची आज्ञा असते म्हणून अद्वैत नवीन मंगळसूत्राचा बॉक्स आणतो आणि आणि त्यानंतर मात्र आबा सांगतात, हातात काय देतो, मानाने तिच्या गळ्यात घाल. त्यामुळे अद्वैत मात्र तिच्या गळ्यामध्ये ते मंगळसूत्र. इकडे मात्र सरोजला खूपच राग येत असतो, परंतु आबांच्या मनाविरुद्ध ती काहीच बोलत नाही. त्यानंतर आता अद्वैत कलाच्या गळ्यामध्ये मंगळ मंगळसूत्र घालतो. त्यानंतर मात्र इकडे वडाची पूजा सुरू होते आणि कला मनाशी म्हणत असते की सात जन्मांसाठी हे व्रत असतं, पण अद्वैत आणि माझं नातं असं आहे तर मी आता देवाकडे काय मागू आणि कशी पूजा करू. मालिकेच्या पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा.